सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री संत रुपलाल महाराज यांची पंढरपुरला जाणारी वारी वरवटबकाल गावात दाखल झाली. स्थानिक रुपलाल महाराज मंदिरात या वारकऱ्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर गावातील प्रमुख मार्गाने ही वारी फिरून काही ठिकाणी रुपलाल महाराजांच्या पादुकांचं पूजन करण्यात आलं. रुपलाल महाराज महिला भजन मंडळ आणि गावकरी यांनी उत्स्फूर्त असं स्वागत त्यांचं या ठिकाणी केलं. डॉक्टर समाधान डाबरे यांच्या निवासस्थानी महाराजांच्या पादुकांचं पूजन आणि आरती करण्यात आली. यावेळी गावातील असंख्य नागरिक आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वारीतील शेकडो भाविक भक्तांना, वारकऱ्यांना यावेळी गावकऱ्यांच्या वतीनं उसळ, बुंदी लाडू आदींचं वितरण या ठिकाणी करण्यात आलं. मोठ्या संख्येनं जनसमुदाय या मेळाव्यात सहभागी झाला होता. त्यानंतर ही दिंडी आपल्या पुढील प्रस्थानासाठी पंढरपूरकडे रवाना झाली. Sakshidar news, Pralhad Datar.